हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर आमचा चाललाय स्वयंपाक.
नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात सगळे?
कशा आहात सगळे?
झाली आता दिवाळी संपली. जिथे आपापल्या घरी गेलं, गावाकडे गेलेलं, आपापल्या कामावर, ड्युट्यांवर आणि नोकरीला.
हां, उद्यापासून सगळे कामाला लागले. उद्यापासून नाही खरं,
तुमची शाळा कधी भरायची?
3 तारखेला. गबस आता खात नाहीत.
तिला ते डब्बा दे, डब्बा दे तिला, भिजाय टाका.
त्यानंतर मम्मीने आज केली भाजी बटाट्याची आणि अशा भाकरी.
भाकरी केल्या ते इथं.
काय म्हणते मग?
काय नाही, जरा उशीर झाला आज. ते सारण केलं ना ह्याचं, का करंजाचं सारण केलं. एक 2-2.5 किलो केलंय चांगलं असं. रवा, खोबरं, खसखस, इलायची, सूट, बडी, काजू, बदाम, थोडीशी खारीक पावडर, असं सगळं मिसळून बनवलंय.
साखर.
आता उद्याच्याला करायच्या करंजा.
हो. काय नाही तर मी
काय मग आज जरा लेट झाली ह्या वर्षी दिवाळी, काय सांगू तुम्हाला.
काय नाही तर उशीरच खाल्लेली बरी. लवकर काय खाऊ वाटत नाही, प्रत्येकाच्या घरी तेच असतं.
गुलाबजाम गुलाबजाम करायचं होतं, पण तो मावशीने प्युअर खवा दिलाय आणि त्याच्यामध्ये थोडंसं हे मिसळावं लागतंय.
मैदा 200 ग्राम.
हा, एक 200 ग्रॅम एका किलोला प्युअर खवा असेल तर 200 ग्रॅम खवा मिसळायचा त्याच्यासाठी.
जास्त नको भाकरी करू, भूक नाही आम्हाला.
का
नाही मग अशी चिवडा खाल्ला.
थोडंसं खायचं संध्याकाळचं, तसं झोपायचं नाही. चिवडाच खातात, काय करतात, रशी घेतात, चिवडा टाकतात, खातात, त्यांना पण लय आवडतं. भाकरी तशाच राहतात इथं.
हो.
काय ना, पप्पा येतील आता, बघूया पप्पा आल्यावर काढू व्हिडिओ.
हो, काय नाही तर बाबा गेलेत कामावरती, आता दररोज त्यांचं रुटीन बसेल काम, हो ना?
ते चालूच असतं ग काम. चला, हे आले भरण्या घेऊन. किती
हाय सगळ्यांना, कसे आहात? गुड इव्हिनिंग मित्रांनो. तर आपली बकुळा मी आलोय आणि कॅमेरा घेऊन आले असं झालं नाही.
नाही.
तर चला, आपली शेवटची 100 kgची ऑर्डर आहे लोणच्याची आणि शेवटी 110 किलो लोणचं राहिले आणि ते 110 भरणे आणले आणि ती लवकरच आपली 110 भरणी काय होणार आहे, 110 म्हणजे 110 किलो लोणचं लवकरच संपणार आहे, कारण की तुम्ही लवकरात लवकर घेणार आहे हे मला माहिती आहे. आणि तुमच्यासाठी आणखी एक खुशखबर आहे.
काय <laughs> लगेच नका सांगू.
हा, 2 मिनिटं थांबा तुमच्यासाठी.
टोप नाशी वेगळे देतात आणि भरण्या वेगळ्या देतात.
हा हा, तर चला लोणच्याच्या भरण्या घेऊन आलो, कारण की 110 किलो लोणचं राहिले, त्याच्यामुळे हा 500 किलो संपत आलं, 110 किलो राहिले.
लोणचं संपलं की आपलं 500 किलो.
आता तुम्ही म्हणता दादा खुशखबर काय आहे, तर मी घरात गेल्यानंतर सांगतो, बाहेर सांगून जमत नाही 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 नाही.
बाय. सांगूच नका थोडे दिवस.
हा, नाही नाही सांगायचे की.
सांगायचे.
हा, कारण की मी आज तिकडं खास त्या कामाने गेलतो दुपारनंतर, ते काम झालं आणि सक्सेस झालं.
बर.
चला पिल्या नॉट घ्या, चला चल स्टॉप दोन.
बर. चला लेकरं हो का कशी लगेच कामाला लागली. आम्हाला अजून ह्या भरण्या भरायच्यात इथं, कारण सॉरी बरं का सगळ्यांना, एक माझ्याकडे ना 20-22 किलोच्या ऑर्डरी आहेत. कसं काय झालं मला माहीत नव्हतं की दिवाळीत कुरिअर बंद राहतं म्हणून. मग मी ऑर्डरी घेतल्या 14-15 तारखेला, माझ्याकडच्या भरण्या संपल्या होत्या. परत मी कंपनीतली पण माणसं दिवाळीच्या सुट्टीला गेली, भरण्या काय मिळाना, म्हणजे छोटीच कंपनी आहे. आणि मग नंतर मी माझ्या ती ऑर्डरी टाकायच्या राहिल्या तर इथं 22 किलोच्या एक 8-10 दिवस झालं. तर आता जेवण करायचं आणि भरण्या पॅक करायच्या आणि उद्या कुरिअरला टाकायचं. जेवढं आपल्या ऑर्डरी आहेत त्या सगळ्या टाकायच्या आणि मग तिथून पुढं परत मी नवीन ऑर्डरी घ्यायच्या, असं नियोजन आहे. आता भरण्या घरी आल्या म्हणल्यानंतर तेवढं लोणचं झालं की आपल्याला अजून नवीन काहीतरी करायचं आहे.